नमस्कार मंडळी, खंडोबा हे महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांचे कुलदैवत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबांचे जिथे जिथे मंदिर आहेत तिथे तिथे यात्रा असतात. खंडोबांचं मेन मंदिर आणि स्थान हे जेजुरी असले तरी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी त्यांचे जागृत ठिकाणे आहेत. सर्वजण लोक पूर्वापार चालत आलेल्या खंडोबांच्या देवस्थानामध्ये जाऊन पूजा अर्चा करतात. आम्ही सुद्धा निघालेलो आहोत आमचं कुलदैवत असलेल्या निमगावच्या खंडोबाला. आम्ही जात आहोत ते निमगाव solapur जिल्ह्यामध्येच आहे. solapur जिल्ह्यातील निमगाव हे खंडोबांचं एक स्थान आहे. त्या ठिकाणी चंपाषष्ठीला मोठी यात्रा असते आणि इतरही दिवशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये भाविक येत जात असतात. solapur ते निमगाव हे अंतर साधारणतः एकशे वीस किलोमीटर आहे. आपण पंढरपूर मार्गे जात आहोत. solapur ते पंढरपूर आणि पंढरपूर ते वेळापूर असा आपण प्रवास करणार आहोत. वेळापूरपासून मंदिर हे जवळपास दहा किलोमीटर आहे. वेळापूरपर्यंत मोठा रोड आहे आणि वेळापूर ते निमगाव देवस्थान इथे जाण्यासाठी असा छोटासा रोड आहे, पण आपली फोर व्हीलर त्यातून इझिली जाऊ शकते. दोन्ही साईडनी शेती आहे, झाडे लावलेली आहेत. अतिशय निसर्गरम्य वातावरणातून प्रवास करत आपण पोहोचतो ते निमगाव देवस्थानी. हे आहे निमगावचे खंडोबा देवस्थान. आतमध्ये पाहू शकता मोठा मंदिर परिसर आहे. मंदिराच्या समोरच्या साईडनी हा असा मंडप बांधलेला आहे. त्या मंडपामधूनच आपल्याला गाभाऱ्यात जायचं आहे. आता आपण दर्शन घेऊयात. अतिशय सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे. आम्ही खंडोबांची पूजा अर्चा करून नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. हा आहे मंदिर परिसर. मंदिर परिसरामध्ये छोटी छोटी बरीच मंदिरं आहेत. तेथे सुद्धा आम्ही दर्शन घेऊन नैवेद्य दाखवलेला आहे. चंपाषष्ठीला या ठिकाणी खूप मोठी यात्रा असते, भरपूर गर्दी असते आणि इतर दिवशी मात्र तुरळक गर्दी असते. आज गर्दी कमी आहे. आमचं एकदम व्यवस्थित दर्शन झालेलं आहे. लोक येत जात आहेत. मंदिराच्या पूर्ण परिसरामध्ये सगळीकडे झाडे लावलेली आहेत. अतिशय स्वच्छता आहे मंदिरामध्ये. अतिशय मोठा मंदिर परिसर आहे. अतिशय प्रसन्न आणि शांत वातावरण आहे येथील. मग मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.